प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्यावर आक्षेपार्ह विधान करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या याबाबत मुस्लिम समाजाला टार्गेट करून चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी लातूर शहरामध्ये हजारोंच्या संख्येनं समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं जन आक्रोश धरणं आंदोलन करण्यात आलं. MAHARASHTRA राज्यासह देशभरामध्ये इस्लाम धर्म आणि इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याविषयी तथाकथित महाराजांकडनं अतिशय द्वेषपूर्ण आणि अपमानास्पद वक्तव्य करून जाणून बुजून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या जात आहेत आणि वरून या तथाकथित महाराजांना राज्यकर्ते त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही असं बोलून बचाव करत आहेत. अशा तथाकथित महाराजांवर राज्यात साठपेक्षा जास्त एफ आय आर होऊनही साधी अटक सुद्धा झाली नाही, म्हणून MAHARASHTRA सरकारचा यावेळी निषेध करण्यात आला आहे. मुस्लिम समाजाला टार्गेट करत चिथावणीखोर वक्तव्य करून राज्यात धार्मिक तेढ निर्माण करणारे भाजपाचे आमदार नितेश राणे हे मुस्लिम समाजाला उद्देशून मशिदीमध्ये घुसून मारण्याची धमकी देत आहेत, तरी सुद्धा राज्याचे गृहमंत्री राणेंचा बचाव करताना दिसत आहेत. अशा समाजकंटकावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी लातूर शहरातील समस्त मुस्लिम समाजाकडून करण्यात आली आहे. लातूर शहरातील जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारोंच्या संख्येनं समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं लोकशाही मार्गीनं अतिशय शांततेत जन आक्रोश धरणं आंदोलन करण्यात आलं.
MAHARASHTRAत अखंड MAHARASHTRAमध्ये शेकडो ठिकाणी एफ आय आर नोंद होऊन सुद्धा त्या रामगिरीवर गुन्हे दाखल करून सुद्धा हा MAHARASHTRA शासन त्याला पाठीशी घालते आणि त्याला संरक्षण देते. या माध्यमातून या MAHARASHTRA सरकारचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो.
लातूर शहरामध्ये मुस्लिम जनाक्रोश जे आम्ही सकल मुस्लिम समाजाच्या वतीने लातूर शहरामध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये काढलेला आहे. कारण नितेश राणे तो भाडवा भाडवा नितेश राणे आमच्या मुस्लिम समाजाबद्दल वारंवार अपशब्द भाषा इस्तेमाल करतो आणि तो देवेंद्र फडणवीस त्याला पाठिंबा पाठिंबा देतो त्याला. तर ते आम्ही मुस्लिम समाजातर्फे त्या नितेश राणेंना आणि ह्या सरकारला आवाहन करू इच्छितो, थांब नितेश राणे, अन्यथा पूर्ण मुस्लिम समाज तुला MAHARASHTRAत फिरू देणार नाही. तू असे आमच्या मुस्लिम समाजाबद्दल वक्तव्य केला आणि आमची मागणी एवढीच आहे, रामगिरी महाराज आणि अन्य महाराजावर हे मुस्लिम समाज हुजूर मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या बारामध्ये हे अपशब्द इस्तेमाल करणारे लोकांवर कठोर ते कठोर कारवाई करून ह्यांना कायमस्वरूपी जेलमध्ये घालून ह्यांना सजा देण्यात यावी, अन्यथा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं ह्यापेक्षा त्यांना त्यांच्या तोंडावर जिथे हे दिसतील त्यांना तोंडावर त्यांच्या शेण मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे लक्षात ठेवा.
एकीकडे संविधानाची शपथ घेऊन संविधान टिकलं पाहिजे, संविधान जगलं पाहिजे म्हणताय आणि दुसरीकडे तुम्ही मुस्लिमांना पक्षपात करून मुस्लिमांना ऍडमिनिस्ट्रेशन पासून रोखण्याचं कटकारस्थान करताय. याच्या विरोधातलं हे आंदोलन होतं. आता इथपर्यंत मजल झाली. हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि यांच्या प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या विधान यांच्या बाबतीत सुद्धा यांचे बोलणे जात आहे. धडधाकट तुम्ही बाहेर येऊन तुम्ही शस्त्र उगारण्याची भाषा करताय. ते राणे म्हणणारे असेल, ते कालीचरण असेल, ते रामगिरी महाराज असेल, या लोकांना तुम्ही आळा घातला पाहिजे. उत्तर प्रदेशमध्ये ते एक महाराज होता, त्यांनी सुद्धा प्रेषित मोहम्मद पैगंबरांसंदर्भातली अवहेलनात्मक अशी हे केलेली आहे. तिथं त्यांना अटक तरी झाली, परंतु लाज वाटायला पाहिजे या MAHARASHTRA मध्ये की इथलं सरकार म्हणतं त्याच्या केसाला सुद्धा धक्का. आम्ही म्हणतो की त्याच्या केसाला नाही, त्याच्या बुडाला सुद्धा धक्का देऊ नका, पण त्याचं कुठतरी आवरा, त्याला बोला, त्याच्यावर कारवाई करा, ही आमची मागणी. एकीकडून तुम्ही तोंड दाबून बुक्क्याचा मार देताय आणि दुसरीकडून म्हणताय की देश विकसित झाला पाहिजे, MAHARASHTRA विकसित झाला पाहिजे. परंतु MAHARASHTRAतला MAHARASHTRAत असेल, देशाला असेल, तुम्ही गाडीत घालण्याचं जे कटकारस्थान शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून करताय त्याच्या विरोधातलं हे आंदोलन.
प्रतिनिधी Haroon Momin, N T V news Marathi, Latur.